नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काँग्रेसनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये संपत्तीचं पुनर्वाटप करू म्हणून आश्वासन दिलेलं आहे, मला आठवत असेल. आणि त्याच्यावरती नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी खूप मोठी झोड उठवलेली होती टीकेची, आणि त्याच्यासाठी त्यांनी उदाहरण म्हणून घराघरामध्ये असलेल्या मंगळसूत्राचा सुद्धा उल्लेख केलेला मला आठवत असेल. तर कारण काय, तर काँग्रेसनी काय प्रॉमिस केलं होतं लक्षात घ्या. काय प्रॉमिस केलं होतं की जातीगत जातीनिहाय जनगणना करणार, एक्सरे शब्द वापरला श्री राहुल गांधी यांनी, तो एक्सरे करणार आणि त्याच्यातून घरोघरी संपत्ती किती आहे त्याची नोंद करणार, आणि मग जातीगत जनगणना झाली की त्याच्याशी जोडून कुठल्या जातीमध्ये कुठे संपत्ती कशी एकवटलेली आहे ह्याचा एक्सरे एकदा तयार झाला की मग वेल्थ रिडिस्ट्रीब्युशन म्हणजे संपत्तीचं पुनर्वाटप केलं जाईल. तर अर्थ असा की वाड वडिलार्जित अगदी आपल्याकडे सोनं जपून ठेवलं जातं मित्रांनो. तुमच्या आजीचं, तुमच्या पणजीचं सोनं सुद्धा पिढी जर अगदी तुम्ही जतन केलेलं असतं, ते कधी कितीही संकट आलं तरी माणूस सहसा त्याला हात लावत नसतो. तेव्हा अशा पद्धतीचं जे सोनं आहे देशामध्ये, त्या सोन्याचं पुनर्वाटप करण्याचं आश्वासन काँग्रेसनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. लक्षात घ्या तुम्ही की पंतप्रधान पदासारख्या अत्यंत महत्वाच्या व्यक्तींनी ह्या संदर्भामध्ये टिप्पणी केली तरी सुद्धा काँग्रेसनी असं कुठेही म्हटलेलं तुम्हाला दिसणार नाही की नाही नाही हा काहीतरी गैरसमज आहे, आम्हाला काही संपत्तीचं पुनर्वाटप करायचं नाहीये, असं तुम्ही कुठे त्यांचं स्पष्टीकरण वाचलं का? नसेल वाचलेलं. मग ह्याचाच अर्थ असा की जे काही जाहीरनाम्यात लिहिलेलं आहे त्याच्यावरती काँग्रेसची श्रद्धा आहे आणि ते अत्यंत जबाबदारीने ते आश्वासन जनतेला देत आहेत असं आपण गृहीत धरू शकतो. ही साधी जी मी सोन्याची जी गोष्ट सांगितली ना, तिचाच विचार करा. असं म्हटलं जातं की अमेरिका हा सर्वात श्रीमंत देश आहे, त्याच्याकडे 9,000 टन सोनं आहे आणि अधिकृतरित्या भारताकडे किती असेल तर अधिकृतरित्या जे आहे ते कदाचित 1000 टनापेक्षा सुद्धा कमीच आहे. इतरही देशांचे हिशोब असेच दिले जातात आणि मग कुठला देश किती श्रीमंत याचे अंदाज व्यक्त केले जातात. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे विविध अर्थतज्ञ भारतामध्ये आहेत त्यांच्या मते एकंदरीतच वैयक्तिकरित्या कुटुंबा कुटुंबामधून जे सोनं भारतीयांच्याकडे आहे त्याचं जे अंदाज केला जातो तो अंदाज जवळजवळ 28,000 टनाचा आहे आणि काही तज्ज्ञ तर हा अंदाज जो आहे तो त्याच्या दुप्पट म्हणजे 56,000 टन एवढं सांगतात. याचा अर्थच असा की जी सर्वात समृद्ध म्हणून म्हटली जाणारी जी अमेरिका आहे त्याच्या किमान तिप्पट ते 6 पट सोनं हे भारतीयांची वैयक्तिक मालमत्ता म्हणून इथे विराजमान आहे, ते विराजमान आहे. आणि मग ही जी संपत्ती आहे ती पिढीजात चालत आलेली किंवा प्रत्येक जण जेव्हा अर्थार्जनाला सुरुवात करतो तेव्हा आपली म्हणून एक काहीतरी शिल्लक असावी म्हणून नवं सोनं खरेदी करतो आणि त्याच्यामध्ये भर टाकत असतो. पिढी दर पिढी हे सोनं जे आहे ते वाढत जावं अशीच लोकांची इच्छा असते. तेव्हा अशा पद्धतीने जी ही संपत्ती आहे, जी अमेरिकन संपत्तीच्या तिप्पट ते 6 पट संपत्ती सोन्याच्या रूपामध्ये तुमच्याकडे आहे, तिचं पुनर्वाटप करायचं झालं तर काय होईल याचा विचार करा. गरीबातल्या गरीब घरामध्ये सुद्धा 4 फुटके मणी असतात, ते मंगळसूत्रातच असतात मित्रांनो, मंगळसूत्रातच. आणि म्हणून मोदींनी जो उल्लेख केला तो त्या मंगळसूत्राचा केला, तो अत्यंत जाणीवपूर्वक केलाय असं आपण जरूर म्हणू शकतो. काँग्रेस जर का ह्या पुनर्वाटपाबद्दल अतिशय आपण कसे कमिटेड आहोत, कटिबद्ध आहोत हे दाखवण्याचा देखावा करत आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांची पावलं कशी उचलली गेली ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं बोलण्याची गरज आहे. गेले काही दिवस मी सेफॉलॉजिस्ट म्हणून, जे सेफॉलॉजिस्ट म्हणून प्रसिद्धीला आलेले नाहीयेत परंतु पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट ज्याला म्हणतात किंवा इलेक्शन स्ट्रॅटेजिस्ट, निवडणुकांचा साठी कशा प्रकारे आयोजन केलं जावं प्रचार यंत्रणेचं आणि कुठले ध्येय स्वीकारावीत पक्षांनी, त्याची रचना कशी असावी, त्याची अंमलबजावणी करायची तर काय रचना असायला पाहिजे, या सर्वांचा छोटा मोठा विचार करून ज्यांच्यासाठी ते मदतीला उभे राहतात त्यांना जिंकवणं हे ज्यांचं एक यश मानलं जातं असे प्रशांत किशोर यांचे अनेक व्हिडिओ मी गेल्या 4-5 दिवसात बघितले. जवळजवळ एकूण तुम्ही जर का त्याचा वॉचिंग टाइम म्हणाल तर तो जवळजवळ 15 ते 20 तासांचा होऊन जाईल. इतक्या विविध मुलाखती प्रशांत किशोर यांच्या मी बघितल्या आणि प्रशांत किशोर यांचं, कारण आपल्याला माहिती आहे प्रशांत किशोर हे लोकांच्याकडे प्रसिद्ध झाले. ते 14 साली त्यांनी श्री मोदींच्या निवडणुकीचं आयोजन केलेलं होतं आणि त्याच्यामधली कण कण कसा आपण त्याचं आयोजन केलं त्याचं सविस्तर वर्णन प्रशांत किशोर नेहमी देत असतात त्यांच्या मुलाखतीमधून. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी भारतामधल्या विविध राजकीय पक्षांसाठी सुद्धा काम केलं. त्यांनी काँग्रेससाठी काम केलं, त्यांनी ममता दिदींसाठी काम केलं, त्यांनी नितीश कुमारांसाठी काम केलं. अशा प्रकारे विविध ठिकाणी यश मिळाल्यानंतर आज प्रशांत किशोर हे जनसुराज अभियान नावाचं एक अभियान बिहारमध्ये चालवत आहेत. त्याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बघणार आहोत. या निमित्ताने प्रशांत किशोर यांनी जो बिहारचा अभ्यास केला आणि तिथे पदयात्रा काढून सामान्यातल्या सामान्य माणसाला भेटून पुढची दिशा ठरवण्यासाठी म्हणून ते जे काही प्रयत्न करतायत त्या प्रयत्नांचा भाग म्हणून ते जेव्हा आपलं एकंदरीत जी भूमिका मांडत असतात ती भूमिका त्यांनी या सगळ्या व्हिडिओमधून सविस्तर मांडलेली दिसते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जनसुराज अभियान चा जो प्रयोग आहे तो अभिनव प्रयोग हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल अशी त्यांची इच्छा दिसते. गेले 15 ते 16 महिने ते ह्याच्या मागे या उपक्रमामध्ये त्यांनी घालवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रशांत किशोर यांनी एक अत्यंत महत्वाचं विधान एका मुलाखतीमध्ये केलेलं मला दिसून आलं आणि त्याच्याविषयी तुम्हाला बोलायचंय. त्यांनी असं सांगितलं की एकंदरीतच बिहारमधली जी गरिबी आहे त्याचं एक कारण असं आहे की त्या लोकांना शिक्षण नाही आणि तिथे जे शिक्षण उपलब्ध आहे ते शिक्षण मुळातच त्यांना ते शिक्षण मिळत नाही, त्याचा दर्जा चांगला नसतो आणि त्याच्यामुळे ते शिक्षण घेऊन सुद्धा मुलं ही उदयाला येऊ शकत नाहीत. ज्यांना ते शिक्षण सुद्धा मिळत नाही त्यांची अवस्था काय असेल याचाही विचार करा. दुसरं त्यांनी असं सांगितलं की दुसरा जगण्याचा जो मार्ग आहे तो जगण्याचा मार्ग असतो तो जमीन असतो. तर त्यांनी असं सांगितलं त्याच्यामध्ये की बिहारमध्ये जमिनीचं उत्पन्न जे आहे ते बिहारमधली जमीन इतकी वाटप झालेला आहे त्याचा की प्रत्येकाच्या वाट्याला, सामान्य शेतकऱ्याच्या वाट्याला 2 बिघ्याच्या वर जमीन असलेली आपल्याला दिसत नाही. आणि मग एवढ्याशा जमिनीमध्ये माणूस काय करणार? तर प्रशांत किशोर म्हणतात की पोटाला पुरेल एवढं धान्य त्यांना तिथे मिळू शकतं, त्यामुळे उपासमार टाळता येईल इतपतच उत्पन्न या कुटुंबांकडे असतं, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन पैसे देऊन विकत घेण्याच्या ज्या गोष्टी असतात त्या ते घेऊ शकत नाहीत, ही अवस्था आहे. आणि तिसरी, जर का त्यांनी शिक्षण नाही तर नोकरी मिळू शकत नाही, जमीन नाही त्याच्यामुळे त्याच्यातून पैसा मिळू शकत नाही शेतीमधून. व तिसरा मार्ग जो आहे तो रोजन स्वतः स्वयंव्यवसायाचा, परंतु स्वयंव्यवसाय सुद्धा ही मंडळी करू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडे त्याच्यासाठी लागणारं जे छोटंसं भांडवल पाहिजे ते भांडवल सुद्धा नसतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बिहार हा गरीब आहे. तो किती गरीब आहे मित्रांनो, जर का संपूर्ण देशाचं GDP म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक उत्पन्न जे ज्याला म्हणतो आपण वार्षिक उत्पन्न, ते जर का साधारणपणे 1.5 लाख रुपयाच्या आसपास आहे असं धरलं तर बिहारचं जे उत्पन्न आहे ते त्याच्या साधारण 1/5 म्हणजे 30 ते 40 हजार रुपये. याचा अर्थ असा, हे जर का वार्षिक उत्पन्न झालं तर मग तिथे 3 ते 4 हजार रुपये माणूस मिळवतो असं आपल्याला म्हणता येईल. आणि मग इतक्याशा पैशामध्ये कल्पना करा तुम्ही माणूस कसा जगू शकत असेल. तेव्हा हे जे भयानक 18 विश्व दारिद्र्य ज्याला म्हणतो ते 18 विश्व दारिद्र्य बिहारमध्ये कसं पसरलेलं आहे याचं सविस्तर वर्णन प्रशांत किशोर त्या व्हिडिओमधून करताना आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये त्यांनी एक अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडला तो असा की संपूर्ण देशभर भूदानाची चळवळ एक काळ आचार्य विनोबाजींनी केली आणि विनोबाजी असेच पदयात्रा करत संपूर्ण देशभर फिरत होते. अनेक ठिकाणी श्रीमंत जमीनदारांनी हा जो श्रेष्ठ गांधीवादी होते विनोबाजी त्यांच्यासाठी म्हणून आणि त्यांच्या <clears throat> सदसद विवेक बुद्धीवरती अवलंबून राहून आपली जमीन त्यांच्याकडे सुपूर्द केली आणि त्या जमिनीचं पुनर्वाटप केलं गेलं. हे पुनर्वाटप जे आहे ते बिहारमध्ये सुद्धा घडलं, महाराष्ट्रात घडलं, उत्तर प्रदेशात घडलं. त्याचं मोठं उदाहरण म्हणून सांगितलं जातं ते VP Singh यांचं. त्यांच्याही घराण्यामध्ये असलेली जी भूसंपदा होती तिचंही असं वाटप हे त्या भूदान चळवळीच्या दरम्यान केलं गेलं, ह्याचे उल्लेख आपल्याला मिळतात. मग त्याचा उल्लेख करून प्रशांत किशोर असं म्हणतात की आजच्या घडीला बिहारमध्ये 1/3 शेत जमीन अशी आहे, 33% शेत जमीन अशी आहे की ती पडीक पडून आहे. म्हणजे तिथे उत्पन्न येऊ शकतं, तिथे शेती उत्पन्न देऊ शकते, पण ती जमीन वापरात नाही. आणि ती वापरात नसण्याचं कारण काय आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे मूळ मालक तर आहे तिथे, मूळ मालक आहे, परंतु संपत्तीच्या पुनर्वाटपाच्या नावाखाली प्रत्येक वेळेला नवीन सरकार आलं की तो त्याचा पट्टा नवा देतो. आता ते म्हणतात असं की पट्टा किसी के नाम से दिया, मला असा अर्थ वाटतो त्याचा मी घेतला की कसायचे अधिकार जे आहेत, जमीन कसण्याचे अधिकार हे एका व्यक्तीला दिले गेले, दुसरं सरकार आलं की त्याच जमिनीचा हक्क अ कडून ब ला मिळाला, मग तिसरं सरकार आलं त्यांनी तो हक्क क ला दिला. आता मजा अशी आहे की ना मूळ मालक ती जमीन कसतो, ना अ कसतो, ना ब कसतो, ना क कसतो, कारण ह्या सगळ्यांचे हेवे दावे सुरू झालेले आहेत. प्रत्येक जण दावा गुजरतो आहे की जमीन माझ्यासाठी आहे म्हणून, आणि मग ती जमीन नेमकी कोणाची हे ठरवण्यासाठी जी काही सरकारी यंत्रणा आहे ती त्याच्यामध्ये गुंतून पडलेली आहे, त्याचे निर्णय येत नाहीत. आणि अशा प्रकारे 33% जमीन बिहारची ही मुळात उपजाऊ जमीन ही वापरात येऊ शकत नाहीये. कशामुळे? तर ह्या पुनर्वाटपाच्या गोंधळामुळे. लक्षात घ्या तुम्ही की काय अवस्था असेल ज्या बिहारमध्ये महिन्याला फक्त 3000 रुपये उत्पन्न हे जर का सरासरी उत्पन्न असेल तर अशा प्रकारे 33% जमीन ही अशी निकामी करून टाकणं हा गुन्हेगारीचा प्रकार आहे मित्रांनो. क्रिमिनल आहे, क्रिमिनल आहे, क्रिमिनल वेस्टेज ऑफ वेल्थ आहे. आणि मग वेल्थ डिस्ट्रीब्युशनचं जे प्रॉमिस किंवा जे राहुल गांधी जनतेला देऊ इच्छित आहेत त्याचं नेमकं होणार काय, तर त्याच्यासाठी या बिहारकडे मला बोटं दाखवावीशी वाटतात. कारण ह्यांच्याकडे एक कायदा करून ते बसले की त्याच्या अंमलबजावणीचं नाव नसतं. अंमलबजावणी कुठे तर ती नोकरशाहीवर टाकली जाते. नोकरशाही काय करते त्याचं उदाहरण बिहार सरकार आहे. आणि प्रशांत किशोर यांची मतं तुम्हाला एक वेळ पटणार नाहीत, परंतु ते जे आकडेवारी सांगतात ती आकडेवारी मात्र महत्वाची असते आणि ह्या ज्या फॅक्ट्स ते सांगतात त्या महत्वाच्या असतात. आणि म्हणून हे ज्यावेळी मी त्यांच्याकडून ऐकलं तेव्हा मी आश्चर्यचकित झाले की अशा प्रकारे जर का संपत्तीचं पुनर्वाटप होणार असेल तर त्याचे गंभीर परिणाम हे देशाला भोगायला लागणार आहेत. आधीच आपल्याला माहिती आहे की ज्या प्रकारे जमिनीचं पुनर्वाटप झालेलं आहे, देशामधल्या अन्य ठिकाणी सुद्धा अल्पभूधारक शेतकरी तयार झालेले आहेत. आणि या सगळ्या प्रकारामुळे एक लक्षात घ्या की आज शेती व्यवसायामध्ये जे नव्याने भांडवल आवश्यक आहे ते भांडवल घालणारी व्यक्ती उरलेली नाहीये. कारण ज्याच्या मालकीची ती जमीन आहे त्याच्याकडे ती पुंजी नाही, ते कॅपिटल नाही, ते भांडवल नसल्यामुळे, त्याच्यामध्ये नवं भांडवल नसल्यामुळे तो व्यवसाय जो आहे तो तसाच खितपत पडलेला आहे. आणि एकंदरीतच शेती व्यवसायाची जी पिछेहाट झालेली आहे त्याची जी अनेक कारणं आहेत त्या अनेक कारणांमधलं हे एक महत्वाचं कारण असू शकतं मित्रांनो. तेव्हा अशा प्रकारे ज्या वेळेला विदारक चित्र बिहारमधलं प्रशांत किशोर सांगत आहेत, तेव्हाच आपल्याला समजून जायला पाहिजे की हे संपत्तीचं पुनर्वाटप जे आहे ही एक कम्युनिस्ट किंवा डावी विचारसरणी आहे, परंतु त्या विचारसरणीच्या पेक्षा सुद्धा त्याचं जे पर्यवसान आहे ते पर्यवसान जे आहे ते अत्यंत देशविघातक आहे हे तुमच्या लक्षात येईल. एक वेळ तुम्ही मान्य करा की खाजगी संपत्ती असायला नको, तिचं पुनर्वाटप व्हायला पाहिजे, तत्वतः हे क्षणापुरतं तुम्ही मान्य करा, परंतु तुमच्याकडून जी संपत्ती हिसकावून घेतली जाणार आहे, जप्त केली जाणार आहे, ती जाणार आहे कोणाच्या तोंडी ह्याच्यावरती तुमचा कंट्रोल असणार आहे का, तुमचं नियंत्रण असणार आहे का? तर ते नसणार आहे. ते त्या सरकारच्या हातामध्ये असणार आणि सरकारच्या हातात म्हणजे नोकरशाहीच्या हातात. तर कारण असं की मोदींनी ज्या प्रकारे नोकरशाहीला वेसण घातलेली आहे तशी वेसण ही काँग्रेस सरकार घालू शकतं असं गेल्या 70 वर्षात दिसलेलं नाही. आणि म्हणून संपत्तीचं पुनर्वाटप हे अगदी जरी डावं तत्वज्ञान मान्य करा आणि ते पुनर्वाटप करायला पाहिजे हेही तुम्ही मान्य करा, समजा हेही मान्य करा, परंतु तरी सुद्धा त्याच्या इम्प्लिमेंटेशन बद्दल राहुल गांधी मौन पाळतात. मौन पाळतात. ते कसं केलं जाईल ह्याचे डिटेल्स आणि आराखडे तपशील ते देण्यास तयार नाहीये. ह्यातातच सगळी गोम आहे मित्रांनो. आणि म्हणून मोदींनी जो हल्ला चढवलेला आहे तो हल्ला किती महत्वाचा आहे हे तुमच्या लक्षात येईल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य सतत माझ्यासोबत असंच असू द्या. नमस्कार.